मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मराठा योद्धा जरांगे पाटील तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा योद्धा जरांगे पाटील तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हमारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी. कालिका मातेचा, कालिका मातेचा. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. कालिका माते की जय. कालिका माते की जय. आई राजा, आई राजा. जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनले काय? जय जिजाऊ जय शिवराय. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जमा होणार आहे स्टिकर लावून हे आता आल्या भाऊ जाणार पासष्ट.
चिपकून ठेवलंय फक्त. कोणी चिपकवलं ते?
काय घाई केलेली?
सगळं नियोजन पूर्णपणे झालेलं आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलन त्या ठिकाणी.
नाही, आज अ, आमच्यावर जरांगे पाटलांनी जीही जबाबदारी दिली ती पूर्ण करू, पण नाशिक जिल्ह्याने मागच्या वेळेस सुद्धा अन्नधान्याची आर्थिक रसद त्या ठिकाणी कोणाची उपासमार होणार नाही, कोणी आंदोलक उपाशी राहणार नाही याची जी दक्षता घेतली होती तीच दक्षता नाशिक जिल्हा येणाऱ्या काळात जर आंदोलन लांबलं, मराठा योद्धा जरांगे पाटलांचा जर आदेश आला तर नाशिक जिल्हा निश्चितपणे जेवणाची पूर्णपणे जबाबदारी सांभाळेल ही. आणि आजही तुम्हाला सांगतो, आमच्या नांदगावमधून येवल्यामधून काही महिला भगिनींनी त्या ठिकाणी रोज संध्याकाळी त्या ठिकाणी जेवण पाठवायचं रेल्वेने, हाही नि-, निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे लासलगावकरांचा आणि तोही निर्णय चांगला आहे. त्याच्यामुळं आंदोलनाला कुठलीही कमी त्या ठिकाणी पडणार नाही याची जबाबदारी नाशिककर घेतील.
अ, याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की गणेशोत्सव आहे आणि या सगळ्या दरम्यान उपोषण केलेलं होतं, अनेक दिवस तुमचं हे उपोषण चाललेलं होतं. या सगळ्या काळामध्ये आता तुम्ही अनेक समाज बांधव म्हणून जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जात आहे, यावेळेला काय नेमकी तुमची भूमिका आहे?
नाही, आता म, माझ्यासारख्या हजारो अ, कार्यकर्त्यांनी त्यावेळी साखळी उपोषण असेल, उपोषण असेल, तुम्ही पाहिलं असेल मागच्या काळात प्रत्येक गावामध्ये अ, उपोषणाला लोक बसले होते. परिस्थिती बघून भविष्यामध्ये ज- जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहे समाजासाठीच्या, सरकार त्याच्यावर काय निर्णय घेतं हे बघून आम्ही भविष्यात तशाही अ, गरज पडली तर प्रत्येक गावामध्ये उपोषणाची तयारी करू आणि आम्ही सुद्धा इथं उपोषणाची, जरांगे पाटलांनी काल बोलता बोलता सांगितलं, भविष्यात समजा दोन तीन दिवसात जर शासनाने निर्णय नाही घेतला तर हे आंदोलन आम्ही गावखेड्यापर्यंत घेऊन जाणार आहोत आणि तशी आमची तयारी आहे.